नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्वजण चांगला असाल मी आशा करतो आणि आजच्या आपल्या ब्लॉगला आपण सुरुवात करूया. तर आज आरोहीच्या स्कूलमध्ये होती पॅरेंट्स मीटिंग. तर त्या मीटिंगला मी हजर होतो. स्कूलमध्ये प्रत्येक पॅरेंटला सांगितलं की तुम्हाला काही शंका असेल तर पुढे येऊन तुम्ही बोला. तर मी पुढे जाऊन बोललो. काही दिवस आमची आरोही स्कूलमध्ये ॲबसेंट होती.
एकच.
तर तेव्हा जवळपास 8 दिवस तेव्हा स्कूलचा एकदा फोन नाही आला. तर त्याविषयी मी स्कूलमध्ये बोललो. बोललो का नाही आरो?
हा, हॉस्पिटलमध्ये होतो.
तर कारण आम्ही होतो हॉस्पिटलला तेव्हा मला ते नाही आवडलं की एखाद्या स्टुडंट 7 ते 8 दिवस जर स्कूलला येत नसेल तर त्या स्कूलने ताबडतोब इन्क्वायरी केली पाहिजे, विचारलं पाहिजे कमीत कमी. म्हणजे स्टुडंट, पॅरेंट आणि टीचर या तिघाचं पण एक बॉन्डिंग होण्यासाठी हे आवश्यक आहे. तर हे विचारलं तुम्ही. आणि मध्यंतरी आमच्या आरोहीला म्हणण्यापेक्षा त्या स्कूलमध्ये त्या ग्रेड सेकंडच्या मुलांना होमवर्क हा दिला जात नव्हता. तर तो होमवर्क का दिला जात नाही मी त्यांना तेही विचारलं. तर असे काही मला ज्या काही शंका आल्या त्या त्यांना मी विचारलं ते आजच्या स्कूलच्या पॅरेंट्स आणि टीचर मीटिंगमध्ये. तर मित्रांनो, स्कूलमध्ये त्यांनी सांगितलं की मुलांचा अभ्यास घ्या, परंतु मुलांना तुम्ही त्यांच्या जेवणाची, खाण्यापिण्याची देखील काळजी घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर मुलांनी खेळलं पाहिजे ह्याची पण आपण काळजी घ्यायला पाहिजे.
मला स्टार मिळाला.
तर आता सिटीमध्ये लिमिटेशन फार कमी असतं की चार भिंतीच्या बाहेर आपण जर गेलो तर फक्त असतं गार्डन साईडला, बस तेवढंच खेळण्याचं एक माध्यम आहे. तर आज मी आरोहीसोबत थोडेसे घरगुती खेळ खेळणार आहे.
पप्पा, स्टार मिळाला मला.
त्यातला पहिला खेळ बघूया आपण. तर आरोही,
इंग्लिशमध्ये चांगलं रायटिंग केलं, स्टार भेटलं.
दाखव.
पप्पांना दाखव.
हे बघा, आमच्या आरोहीने इंग्लिशमध्ये चांगले रायटिंग केल्यामुळे तिला स्टार मिळाला आहे. तर अरे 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 अरे,
पहिलवान.
व्यवस्थित व्यवस्थित.
खूपच अग्रेसिव्ह आहे.
अरे, व्यवस्थित बस तू आधी.
चल.
व्यवस्थित बस पप्पा.
Sit properly and we do this task.
तू हात तिथंच ठेव.
Let's we start. आज कोणाची दम आहे? आता ह्या खेळामध्ये आरोही जिंकणार का तिचे पप्पा जिंकणार, आता हे आपण बघूया.
पप्पा नाही, दुश्मन आहे.
अरे बापरे, दुश्मन.
म्हणजे सध्याला ते विरुद्ध.
Let's we start. चलो, ऑपोजिट के लोग है ये, तो इनको हराना बहुत ही जरूरी है.
दुश्मन नाही बोलते बाबू.
तुम्ही रेणू मम्मी चोर आहे पप्पाच्या टीम मध्ये.
अरे तू फक्त हा, आता सध्याला तू फक्त माझी स्पर्धक आहेस.
मी एकटी टीम. माझी फ्रेंड.
काय?
पप्पा नाही आहे स्पर्धक म्हणून इथे आता.
चल. हा, 3 2 1 गो.
वन.
अरे अरे अरे, मी सुद्धा नाही हरणार आरू, मी पण नाही हरणार.
व्यवस्थित.
आरू मला हरवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि रोज आरू दूध पिते ना, म्हणून ताकद जास्त आहे. खूपच अग्रेसिव्ह आहे. प्रत्येक खेळामध्ये काहीतरी काय बक्षीस घेऊन येत असते. डान्स खूप छान करते. आणि हो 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 हो, बापरे बापरे, हा हारलो शेवटी, मला आरोहीने हरवलं.
आता पुन्हा एकदा आरोही जिंकलेले मित्रांनो. चला आपण दुसरा खेळ खेळूया आता.
चला, मी डान्स करणार.
आठ चल्लस आठ हा प्रकार खेळायचो. आपल्या सर्वांना माहीत असेलच की अगदी खेडेगावापासून तर शहरापर्यंत चल्लस आठ हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही आमच्या काळामध्ये खेळायचो. आता हा जो खेळ आहे हा थोडासा म्हणजे जरी विसरला असला किंवा जरी बदल असला तरी पण ते अजूनही एक वेगळ्या स्वरूपामध्ये हा खेळ खेळतात. तर हे ह्याच्या हे कोणाचे चार अशा ह्या अशा कवड्या असतात किंवा हे चार असे आपण का म्हणूया,
पहिले चिंचुक्याचे घ्यायचे.
पूर्वी चिंचुक्याचे ते असे ते राहायचे आणि आता हे हे आमच्याकडे पिस्ता आहे, तर त्याचं हे टर्पल आहे, हे काढलेलं, हे बघा, हे असं टर्पल आहे.
ना आता पिस्त्याचे. सिटीमध्ये नाही
तर आता आम्ही ह्याचं तयार केलेलं आहे. आणि दुकान समुद्रामध्ये सिंपले त्याचे सुद्धा हे असे मिळतात, ते खूप छान खेळण्यासाठी. तर हे असे कोण चार आहेत.
पप्पा, आता चला.
आता हे चारमध्ये थांबा एक मिनिट, तुला मी दाखवतो मी, तुला मी दाखवतो एक मिनिट.
मी केले तुमचं आताच. मला येतो पप्पा.
आता हे चारमध्ये समजा मी असं खाली असं टाकलं खाली, आता हे दोन वरती ओपन आहेत ना, तर हे दोन काउंट करायचे.
हे दोनच पडलं, दोनच पडलं, दोनच काउंट करायचे.
ओके, दोन. आणि जे उलटे पडलेत ना हे उलटे काउंट नाही करायचे.
मी तर आहे ना कधी कधी
समजा अंडरस्टँड, लिसन लिसन, समजा हे कोण हे चार असे हे असे उभे असे नाही का समोरच, ह्या समोर असं ओपन आहे, तर ह्याचे काउंटिंग चार करायचे, चार. ओके, आणि हे लिसन, समजा हे ना हे असे उलटे पडले, समजा हे असे चारही उलटे पडले, तर आपण ह्याचं काउंटिंग करायचं टोटल 8.
ठीक आहे. नंतर आपण snake and ladder. 8, 1 2 3 3.
किती एकूण आपण 8 असे काउंटिंग करायचं. आणि ह्या ठिकाणी स्पर्धक म्हणून एक मी आहे संजय, एक स्पर्धक म्हणून आरोही, असे दोघं आहेत स्पर्धेमध्ये. आणि जेव्हा मी असं खेळेन ना तर माझे जे काही नंबरिंग होतील खेळण्यामध्ये ते नंबरिंग हे माझ्या कॉलममध्ये राहणार आहे.
मी जिंकणार.
आणि ह्या कॉलममध्ये आता आरोही माझी स्पर्धक आहे, तर आरोहीचे नंबर या ठिकाणी खाली येतील. तर प्रथम मी खेळतो,
पप्पा, पप्पा,
बाळा, snake and ladder दे इकडं.
मग आरोही खेळेल. okay, हे आपण नंतर खेळूया, एक मिनिट थांबूया.
पप्पा, पप्पा,
याच्यानंतर स्नेक अँड लॅडर खेळा.
आता हो,
तुमचं आता लिहिलंय 3.
हो, आता याच्यानंतर
हा एक मिनिट, हा मी एक सॅम्पल दाखवतो. आता हा माझा टर्न आहे, आता मी खेळतो, नंतर मग तू खेळणार.
नाही पप्पा,
Okay okay, 3 2 1 start.
बर.
1 2 3.
3.
हा, राईट डाऊन 3. खेळ. ओ, you got only 2, तुम्हें 2 मिले हैं. चलो अभी मेरा नंबर है, अभी मैं खेलूंगा. बघूया मला किती मिळतात ते. थोडंसं असं चांगलं याला असं हे करूया, असं घोळूया चांगलं आणि असं खाली फेकायचं, बघायचं.
हा, ओ 3.
हा, I got 3.
पडलं.
आता मला 3 मिळाली. आता फायनली हे संख्या ह्या ठिकाणी आता लिहून जे झालेलं आहे, इथपर्यंत आपलं झालेलं आहे लिहून, हे
पप्पा, द्या ना दे. पप्पा, पप्पा,
इतके खेळलेले
नंबरिंग दिलेले
पप्पा, द्या ना
आहे.
आहेत.
पप्पा.
कोण विनर होते बघू, जास्त कोणाची संख्या द्या.
आता फायनली ह्या आणखी 2-3 लाईन झाल्या की आपण शेवटी काउंटिंग करूया की आरोही आणि संजय दोघांमध्ये कोण विनर झालेला आहे, आपण ते बघूया.
आरोहीला खेळायला लावायचं.
ओके
नंतर आपण दुसऱ्या गेम मध्ये.
हो.
okay, Aarohi, you try to win this game.
आता यात कोण विनर होते बघू.
हा, you got 3 again.
3.
पुन्हा आरोहीला 3 मिळालेले आहेत.
अरे सुपर का तुम्ही
Write down 3.
3 ना.
पप्पांना 3. नाही नाही, आरोहीला 3.
Okay, Now my number, okay? I play. Look, I also got 3.
3.
Write down.
अच्छा, 3.
मुझे भी 3 मिले अभी. आता तुझा नंबर, तू खेळ.
भाम भाम भाम, ओम नमः शिवाय.
बघूया.
ए, इतकं लांब.
अरे, असं इतकं लांब नाही फेकायचं हे.
3.
3.
3.
तुलाही 3 मिळाले. दे माझ्याकडे, जवळ जवळ दे माझ्याकडे इकडे. ओके.
माझा स्वयंपाक पण चालू आहे.
ओके, चल, आता आपण इथं खाली काउंटिंग करून टाक आता.
भूत करते स्वयंपाक.
ओके आरोही, तू याचं काउंटिंग कर खाली पूर्ण. ओके, आणि तू याचं टोटल कर आणि बघ कोण जिंकलेलं आहे ते.
आता सध्याला भरते ना, तितकं होऊ दे.
ओके. आपण आता नंतर करूया, साईडला ये. आता आपण हे खेळूया.
अरे, तितकं तर होऊ द्या, अर्धच राहिलाय.
दोन तीन राहिले, खेळ.
अरे, दोन तीन नाही नाही.
बस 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 बस.
काउंट कर. आरोही विनर.
तर मित्र हो, या ठिकाणी आरोहीचे पॉईंट जास्त झालेले आहेत 75 आणि माझे पॉईंट आहेत 58. तर आरोही या खेळामधली विनर झालेली आहे, म्हणून ती आता सध्याला डान्स करते. So good.
असं कसं काय?
Congrats Aaru, congrats. आरूचं अभिनंदन. आरू जिंकलेले.
किती विनर झाली तू?
तर आरूने 17 पॉईंटनी आरोही विनर झालेले.
तू 75 आहे तुझं आणि पप्पांचं 58.
आरोही.
किती विनर झाली तू? 17.
Aarohi is winner points.
70 point.
17, 17.
चला बस, आता जरा स्लायडिंग करायचं.
Okay.
स्लायडिंगचं घ्यायचं.
Let's we play next game, come.
Snake आणि लॅडर.
येस.
पप्पा, मी आहे. माझा कलर येलो.
आप देखते हैं.
मी येलो घेते.
आता बघूया स्नेक आणि लॅडर ह्या गेममध्ये कोण जिंकणार.
पप्पा, मी तर येलो जिंकणार.
आता तू तू खेळ.
तुमचं आहे, तुमचं ते.
मम्मा, बचा.
ब्लू माझं आहे ना? हा.
माझं येलो आहे.
येस, तुझं येलो आहे, माझं हे ब्ल्यू आहे.
नाही.
तर आता आम्ही दोघं पण खेळत आहोत.
शिकवा ना व्यवस्थित, तिला नाही माहिती अजून.
हो, हे तीन.
1, 2,
तीन नंबर्स दे पुढे.
पप्पा.
1, 2, 3. अरे, मीच आउट झालो आणि पुन्हा माझ्या मूळ घरात गेलो. 2, 1.
1, 2, उठल्या.
2. अरे अरे, तर गेले परत.
नाही बाप्पा, नाही.
ए, चिटिंग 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 नाही. आरू, स्नेक अँड लॅडर.
अरे, गेम आहे. तीन. अरे, माझे तीन पडले. तीन दे. दोन, तीन.
गेलं, शिडी सोडलं तुम्ही.
शिडी गेली अरे माझे. शे, उसमें क्या है? जाते हैं आपण. अरे आठ, अरे अरे, आठ पडले, आठ, आठ पडले. अरे तुझं.
1, 2, 3.
थांब, इथून इथून काउंट कर. 1 3, 4, 5, 6, 7, 8.
1, 2,
अरे शिडी शिडी वरती आली, शिडी नाही, वरती आली.
शिडी सोडली.
वा वा वा. हा, प्ले अगेन. परत खेळ, चल परत खेळ.
उत्साह किती दाखवली.
तर आता आरोहीने या खेळामध्ये आघाडी घेतलेली आहे, माझ्यापेक्षा पुढे गेली आरोही. चार. अरे बापरे, चार पडले.
1, 2, 3, 4.
नाही, नाही.
इथून ना, एक, दोन, तीन, चार. इथं यायला पाहिजे ना बाळा इथं.
आरू, नीट कर.
पप्पा, झिंका.
अरे जिंका पडले पाहिजेत ना जिंकायला. तुला पडले म्हणून तू पुढे गेलीस.
आता खाल्लं ना, परत रिटर्न जाशील तू.
मी पण येतो हळूहळू.
नाही मम्मा.
जाते.
माझे पण 3 3 कर.
1 2 3.
1 2 3. ओके, मी आता येतो हळूहळू, तुझ्यापर्यंत पोचतो.
जे स्लो जाते ना अगं, तेच विनर होतं कधी पण.
क्रोकोडाईल.
बघूया. अरे 4 पडले असते रे, थोडक्यात झालं बघ. हा 3.
1 2.
तुझं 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 माझं ना, तुझं
हा.
तुझं येलो
तुझं हे ठेव. तू माझं का जितेस तू?
तुझं येलो आलंय.
1 2 3 इथं.
मम्मी, मला छाती दुखायला लागली.
वाचलेस वाचलेस. हा. कशामुळं तुला त्रास होते का?
ते
स्नेक मुळे.
नाटक करू नकोस. 2 मला मिळाले, 2 1 2. ओके.
ए, खाल्लं स्नेक.
अरे मी सापाच्या तोंडात अडकलो आणि खाली आलो. व्हेरी बॅड, खूपच बॅड.
एकच पडलं ना काय.
चला आता आरोही खेळता येतं.
परत गेले रिटर्न.
आरोहीचा नंबर आहे. चल घे खेळ.
ओम नमः शिवाय.
प्ले.
घंगा घंगा घंगा.
ए सावकाश खेळ इतकं मोठं.
तू नीट खेळायचं शिस्त.
2.
2. आरोही is winner. आरोही जिंकलेले मित्रांनो. बघा बरोबर तिने ह्या सर्व ह्या सापशिडीमध्ये तिने अनेक ह्या शिड्या ती वर जाऊन लकीली ती जिंकलेली आहे आणि मी हारलोय.
कुठे कुठे बाळू जिंकली. कुठल्या कुठल्या सिड्या चढली बाळा?
तर ह्या दोन्ही खेळामध्ये आरोही विनर झालेली आहे. आता ही मी आरोहीसोबत ही तिसरी गेम खेळतोय. पहिली खेळ होते आपण चलसाठ, दुसरी होती सापशिडी आणि तिसरा आहे लुडो अशी गेम. आता आरोही जिंकण्याच्या मार्गावरती आहे आणि मी सलग तिसरी ही गेम हारतोय.
हा, अरे बापरे, तसं केलं.
8.
बापरे.
1 2
4 3 4 5 6 7 8.
नो नो नो, तू तिथं आहे का?
8.
हा.
बरोबर ना? 8. बापरे, अरुण बापरे, <laughs> सही एन्जॉईंग.
अरे झिंका.
प्रत्येक गेमला तुला हरवते.
1 1 यार.
पप्पा, झिंका.
अरे जिंकतो हे काय जादू करू काय? खेळ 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 खेळ. You are master घे.
मास्टर हूँ मैं.
जो जीतेगा वही सिकंदर होगा. अच्छा खेल रहे, अच्छा जीत रहे वो. 2. अरे तेरा नहीं है, मेरा देना है, मेरा मेरा देना.
पप्पांचं.
1 2 3.
2 3.
हा.
प्ले विथ हॉनेस्टी. जो भी है ना, ईमानदारी से खेलना है.
ईमानदार.
हाँ, 3. हाँ,
अरे मला तर खेळू दा.
डबल खेळा तुम्ही.
अरे डबल खेळ सर परत दे.
रॉंग घ्या.
हाँ, 1 2 3 इधर. 3. आरो का हे जिंकलं.
विनर झाली ती.
यस, 1 2 3. काँग्रेस, अभिनंदन, जिंकलेले आहे आमची आरोही.
नाही.
तुला पप्पांना जिंकवायचंय का चिटिंग करून?
खूप खूप अभिनंदन आरोही.
तर परत कधीतरी आता खेळू नका.
आता बस, आता नंतर थोडं आपण स्टडी करूया. ओके, चला मित्रांनो, आज बराच वेळ पहिल्यांदा आम्ही आरोहीसोबत मनसोक्तपणे तिचे हे जे लहान मुलाचे जे काही गेम्स आहेत मी ते खेळलेलो आहे आणि त्याच्यामुळे आरोहीला पण खूप चांगलं वाटलं.
मम्मी खाऊ का?
हो ना आरोही?
हा, गो गो गो
Are you feeling good? Are you enjoying? Okay. तर आरोहीला खूपच आनंद वाटला. तर तिने गेममध्ये आरोही जिंकलेली आहे. तर आपण देखील आपल्या मुलासोबत काही वेळ द्यायला पाहिजे. मुलासोबत आपण मूल होऊन खेळलं पाहिजे. तर यातच मुलांचा खूप मोठा आनंद असतो. तर असो मित्र हो, तुम्हाला कसं वाटलं आजचा ब्लॉग हा? तुम्हाला आजचा ब्लॉग आवडल्यास या ब्लॉगला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही ह्या चॅनलला जर नवीन असेल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, वाहने जपून चालवा, नेहमी नेहमी आनंदी राहा.
नेहमी
तर भेटूया पुन्हा दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये. सर्वांना बाय.
बाय.